त्यानंतर आमच्या हिंद मजदूर सभेचे नेते उपाध्यक्ष अशोक जाधव आपलं मार्गदर्शन करतील.
सन्माननीय अध्यक्ष मंडळ, सर्व नेते, बंधू आणि भगिनींनो, आज 1 मे जसा महाराष्ट्र दिन आहे तसा जगामध्ये 1 मे कामगार दिन साजरा केला जातो. परंतु कामगारांनी 1 मेच्या दिवशी तरी सर्वांनी एकत्र आले पाहिजे, पक्ष बाजूला ठेवला पाहिजे, झेंडे बाजूला ठेवला पाहिजे. पण हे चित्र 25-30 वर्षापूर्वी मी पाहिलेलं आहे. मी मुंबईमध्ये महापालिका जी आमची आहे, या महापालिकेमध्ये सर्वात मोठी संघटना म्युनिसिपल मजदूर युनियन आहे आणि आम्ही HMSC संलग्न आहोत. आमचे वडावकर साहेब एका ठिकाणी अडकले, ते आले नाही. मी अध्यक्ष धुमाळ साहेब ते आजारी आहे. पण त्यावेळी ही आमची संघटना, त्याचे अध्यक्ष होते शरद, पूर्वी साहेब होते, त्याच्यानंतर शरदराव आणि शरदराव नंतर आता मी अशोक जाधव म्हणून मी आहे. पण ते 30 वर्षापूर्वी मुंबई लालेलाल व्हायची, सगळ्या संघटना रस्त्यावर यायचे, अगदी गिरगावमधून कामगार वस्तीमधून आम्ही मोर्चे काढायचे आणि त्यावेळी सरकारला वाटायचं की नाही, कामगार चळवळ जिवंत आहे. पण आज काय झाले, नेते अनेक, संघटना अनेक, कोणाचा पायपोस कोणामध्ये नाही आणि त्यामुळे या सरकारला वाटतं की या संघटना विखुरलेल्या आहेत, त्यांचे नेते विखुरलेले आहेत, हे काही एकत्र येणार नाही, ते आपल्या विरुद्ध काही लढणार नाहीत, असा त्यांचा तो गैरसमज आहे. मी सर्व संघटनाच्या नेत्यांना विनंती करेन की ह्या केंद्र सरकारने आता जी नवीन आता ते श्रम कोड कायदे जे आता आणलेले आहेत 4 कोड बिल, याचा प्रखरपणे विरोध केला पाहिजे. त्याच्यानंतर या ठिकाणी आपण जनसुरक्षा कायदा जे आता घेऊन येत आहे तो अतिशय घातक आहे आपल्याला. मित्रांनो, या महाराष्ट्रातलं मला एक घर दाखवा की त्या घरामध्ये कामगार नाही. मग तो सेंट्रल गव्हर्नमेंटचा असेल, तो राज्य सरकारचा असेल, तो नगरपालिकाचा असेल, महापालिका असेल, एका घरामध्ये किमान एक तरी कामगार आहे. पण आपण एकत्र नाही, त्याचा गैरफायदा हे सरकार घेत आहे. आता ह्या ठिकाणी जे नेते म्हणजे आम्ही ह्या ठिकाणी आहोत, मला हे तर दाखवा एक तरी करोडपती आहे का?
तर त्याचं उत्तर नाही असं आहे. पण एखादा आमदार दाखवा, तो करोडपती असेल, खासदार करोडपती असेल, आणि हेच करोडपती असलेले आमदार आणि खासदार जे विधिमंडळामध्ये कायदे बनवतात ते स्वतःसाठी ताबडतोब एका क्षणात पास करून घेतात. मग वाढीव पेन्शन असेल, वाढीव भत्ते असेल, ते सगळे एका मिनिटामध्ये करतात. पण कामगारांसाठी काय द्यायचं असेल, जनतेसाठी जर काय द्यायचं असेल तर त्यांच्या हाताला लकवा मारलेला असतो. काय मारलेला असतो? लकवा मारलेला असतो. या ठिकाणी या निवडणुकीमध्ये जसं आमचे नेते मेंढरे साहेबांनी सांगितलं की लोकसभेमध्ये जे मतदान झालं ते विधानसभेमध्ये का झालं नाही? आपण म्हणतो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लोकशाही दिली, तुम्हाला राजा बनवलं. अहो, पण हे राजकर्ते आपल्याला भिकारी समजताय. मतदान राजा समजत नाही आहे, कारण तुमच्या मताची आता गरजच नाही उरलेली नाही. लोकशाही कधीच लयास गेलेली आहे. ते सगळं ईव्हीएम मशीन बरोबर सगळं करतं, तुमची आता गरज नाही आहे, लक्षात घ्या.